नमस्ते मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2025 संवर्ग 1, 2, 3 आणि 4 आणि विस्थापित शिक्षकांच्या बदल्या पूर्ण झालेल्या आहेत. बदल्या झाल्यानंतर त्यांचे आदेशसुद्धा त्यांच्या लॉगिंगवर उपलब्ध करून देण्यात आले होते. शिक्षकांना आदेश पोहोचलेले आहेत, परंतु आता कार्यमुक्ती कधी या संदर्भात अनेक प्रकारचे संभ्रम किंवा चर्चा शिक्षकामध्ये सुरू आहेत. मित्रांनो, बदली प्रक्रिया ज्या जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्र आहे अशा जिल्ह्यातल्या शेवटचा टप्पा, टप्पा क्रमांक 7 म्हणजे अवघड क्षेत्रातल्या जागा भरण्यासाठी पोर्टल उपलब्ध करून देण्यासंदर्भात शेवटचा टप्पा राहिलेला आहे यात. परंतु बाकीच्या जिल्ह्यामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्र नाही त्या जिल्ह्यातल्या जवळजवळ बदल्या पूर्ण झाल्या आहेत. मग कार्यमुक्ती लगेच का होत नाही किंवा कार्यमुक्ती कधी केली जाईल या संदर्भात अनेक चर्चांना उधाण आलेलं आहे. मित्रांनो, या संदर्भातच आज आपण चर्चा करणार आहोत. कार्यमुक्ती कधी होईल या संदर्भात अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. परंतु मित्रांनो, या कार्यमुक्ती पाठीमागं न होण्यापाठीमागं किंवा कार्यमुक्ती लांबण्यापाठीमागं अनेक कारणं आहेत. त्यापैकी काही कारणांची चर्चा आपण करणार आहोत. मुळात मित्रांनो, अवघड क्षेत्रातील ज्या रिक्त राहिलेल्या जागा आहेत त्या रिक्त राहिलेल्या जागा भरण्यासाठी सुरुवातीलाच एक सेवाज्येष्ठता शिक्षकांची यादी तयार करण्यात आली होती. त्या सेवाज्येष्ठता शिक्षकांच्या यादीतील ज्यांच्या बदल्या झालेल्या आहेत किंवा जे मयत झालेत किंवा जे सेवानिवृत्त झालेत अशा शिक्षकांची नावं वगळण्यात आली होती. पाठीमागेच एक पत्र विन्सिसने सर्व जिल्हा परिषदांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांना पाठवलं होतं की आपल्या जिल्ह्यामध्ये जे शिक्षक न्यायालयात गेलेत आहेत आणि ज्या शिक्षकांना न्यायालयाने स्टे दिलेला आहे अशा शिक्षकांची यादी आम्हाला कळवा. आम्ही त्या शिक्षकांची नावं त्या सेवाज्येष्ठता यादीतून काढून टाकू आणि पुन्हा एक नवीन यादी तयार करून प्रसिद्ध करू. त्या संदर्भात ते 27 तारखेपर्यंत माहिती जाणं गरजेचं होतं. 28 आणि आज 29 तारीख आहे. त्या याद्या गेलेल्या असतीलच आणि त्याबद्दल त्या बाबतीत विन्सिस एक नवीन फ्रेश यादी तयार करून प्रसिद्ध करेल. मित्रांनो, न्यायालयात गेलेल्यांची संख्या जास्त असल्यामुळं ही यादी तयार करायला थोडीशी अडचण निर्माण होत आहे. त्यामुळं काही जिल्हा परिषदांनी जे डायरेक्ट कोर्टामध्ये गेलेले आहेत, न्यायालयात गेलेले आहेत अशा शिक्षकांना कारणे दाखवा नोटीस, म्हणजे तुम्ही तुमच्यावर अन्याय झाला अशी तुमची भावना असेल तर तुम्ही योग्य मार्गानेच कोर्टापर्यंत गेलं पाहिजे. मधल्या काही शिक्षकांनी, म्हणजे विस्थापित राऊंडमध्ये कोण गेलं तर ज्यांच्या जागेवर शिक्षक आलेले आहेत आणि टॅग झालेले आहेत असे शिक्षक रँडम राऊंडमध्ये गेले. ते विस्थापित राऊंडमध्ये जे टॅग झालेले शिक्षक आहेत त्यांनी पसंतीक्रम भरला, परंतु पसंतीक्रम 30 भरून सुद्धा त्यांना शाळा मिळाली नाही, असे शिक्षकांना सुद्धा पदस्थापना देणं गरजेचं आहे. म्हणजे रँडम राऊंडमध्ये 30 शाळा भरून सुद्धा शाळा मिळाली नाही अशा शिक्षकांना पदस्थापना देणे म्हणजे फक्त दुर्गम क्षेत्र असणाऱ्या जिल्हा परिषदांचीच बदली प्रक्रिया अपूर्ण आहे असं नाही, तर ज्या ठिकाणी दुर्गम क्षेत्र नाही अशा सुद्धा काही जिल्हा परिषदांमध्ये विस्थापितांच्या जे फॉर्म भरले होते त्याच्यातल्या काही शिक्षकांना शाळा मिळाली नाही त्यांना सुद्धा पदस्थापना देणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर या चालूच्या जिल्हांतर्गत बदल्यांमध्ये काही शाळेवर अतिरिक्त शिक्षकांच्या बदल्या झालेल्या आहेत, त्यामुळं त्या अतिरिक्त झालेल्या शिक्षकांची संख्यासुद्धा बऱ्याच जिल्ह्यामध्ये आहे आणि मग अशा अतिरिक्त शिक्षकांची माहितीसुद्धा त्या त्या जिल्हा परिषदांनी, पंचायत समितीने मागवण्यास सुरुवात केली आहे. म्हणजे बदली प्रक्रिया पूर्ण झाली, परंतु या बदली प्रक्रियेमध्ये काही ठिकाणी अतिरिक्त शिक्षकसुद्धा गेलेले आहेत. म्हणजे पहिल्या जेवढे होते तेवढ्यांच्या बदल्या झाल्या, तेवढे शिक्षक आले, परंतु पहिल्या त्याच वेळेस त्या ठिकाणी जर एखादा अतिरिक्त शिक्षक असेल तर त्यांच्या जागेवर यायला नको हवा होता, परंतु आलाय. जेवढे गेले तेवढे आले असं न होता त्या शाळेवर समजा सुरुवातीलाच एखादा शिक्षक अतिरिक्त असेल तर त्या शाळेवर मात्र दोनच शिक्षक यायला अपेक्षित होतं, परंतु तसं या प्रक्रियेत झालेलं नाही. त्यामुळं त्या अतिरिक्त झालेल्या शिक्षकांचं समायोजन करणंसुद्धा बाकी आहे. त्यामुळं सुगम क्षेत्रातल्या सुद्धा ज्या शाळा आहेत त्यांचेसुद्धा बदले पूर्ण झालेत असं म्हणता येणार नाही. त्यानंतर संच मान्यतेवर नुसार म्हणजे पहिलं बघितलं आपण बदलीमध्ये अतिरिक्त झालेले शिक्षकांचं समायोजन आणि दुसरं या संच मान्यतेनुसार जे अतिरिक्त झालेले आहेत किंवा होणार आहेत त्या शिक्षकाचं समायोजनसुद्धा होणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात कळीचा मुद्दा मित्रांनो संच मान्यतेचा आहे. संच मान्यतेला न्यायालयाने स्टेटस्को दिलेला आहे. त्या शिक्षकांचं समायोजन करण्यात येऊ नये अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं कोणतीही जिल्हा परिषद न्यायालयाचा निकाल आल्याशिवाय कार्यमुक्ती संदर्भात निर्णय घेणार नाही. त्यानंतर अशी माहिती कळते की ग्रामविकास विभागाच्या स्तरावर वरिष्ठ पातळीवर या संदर्भात चर्चा झालेली आहे. सरकारी वकिलांशी बोलणं झालेलं आहे. त्या संदर्भात येणाऱ्या अडचणी याच्याविषयी चर्चा झालेली आहे. सरकारी वरिष्ठ पातळीवर ग्रामविकास मंत्री असतील, शिक्षण मंत्री असतील, ग्रामविकास सचिव असतील किंवा वरिष्ठ पातळीवर जेवढे काही लोक असतील हे कार्यमुक्तीबाबत सकारात्मक आहेत, परंतु यातील ह्या अडचणी लक्षात घेता थोडासा विलंब होण्याची दाट शक्यता आहे असा माझा अंदाज आहे. याउपर जो निर्णय येईल तो सर्वांना लागू राहील. धन्यवाद.